लाईक केला.
हाय, सगळ्यांचं स्वागत आहे. भाईजान बोला. नमस्कार. लाईक केले, धन्यवाद. झालं का जेवण सगळ्यांचं?
विजय भाऊ, जेवण झालं का? भाई दादा, जेवण झालं का? काय झाले बाय बाय करायला? बोला सगळ्यांनी पटापट. आपण आता चार पाच दिवस लाईव्ह नाही घेणार आहे. हो, काय जेवण केलं विजय भाऊ, भाईजान भाऊ? काय झालं बाबा, दोन फूट उंचीच्या माणसाला, माझ्या भावाला काय झालं भावा? जेवण झाले का? हो, जेवण झाले. कुठे चालले तुम्ही? आम्ही आमचे सासरे बुवा वारले तो. मी आजच घरी आले, दोन तीन दिवस झाले तिकडच होते. पण कपडे वगैरे बाकी होते आणण्यासाठी, मग ते घ्यायला आले घरी. आता उद्या जायचंय, मग गेले की तेरावं वगैरे करूनच येईल ना आता घरी. येणार नाही आता परत. फेरफटका मारून येतोय मी. काय गरज नाही भाईजान, काय मारीन मग. एक तर दोन फूट उंची तर उंची. हो ना. जेवण झालंय का सगळ्यांचं? काय चालू आहे? कमेंट करा पटापट. हो, जीवनात आहे तर गप्पा मारायच्या असतात. मेलं का गेलं, काय खरं नाही आहे बाबा. नाही. विजय भाऊ, सपोर्टिंग I D धन्यवाद. सपोर्टिंग I D मध्ये सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. सध्या डोकं थोडं हे झालंय बाबा माझं.
आपण अमरावतीकर हो का? आम्ही शिर्डीकर, आम्ही नगरकर आहो बाबा, नगरी लोक आहोत. नमस्कार नमस्कार. तुम्ही अमरावतीवरून आहात का? प्रफुल्ल दादा, काय चाललंय? स्वागत आहे. हाय लाडू सिस्टर, हाय प्रफुल्ल दादा. बाय. आता लाडू सिस्टर कुठे आहे? आत्ता घरी आले. जायचंय उद्या, कपडे वगैरे बाकी होते ना नेण्यासाठी प्रफुल्ल दादा, त्याच्यामुळं मग आज आले घरी थोड्या वेळ. आता उद्या सकाळी जाईल म्हटले, मग तेवढंच लाईव्ह घेऊन टाकू थोड्या वेळ, हो की नाही? उगीचच गॅप पडला, गॅप पडतो मग. माय मी आली बाबा, वहिनी आली वहिनी. हो. हाय दा दाजी साहेब, जेवण झालं काय? हम्म दाजी साहेबात जेवण झालंय आत्ताच. जेवण झालं बाबा. प्रफुल्ल दादा, तुमचं झालं काय जेवण? बरं लाडू सिस्टर, हे ताटा बिटा काय असते नाही माहिती मला. ज्येष्ठ आता कधी आहेत विधी? विधी कशाची प्रफुल्ल दादा? मौत झाली आहे. आज तिसरा दिवस आहे काकांना. ताई, तुमचे जेवण झाले का? हो वहिनी, जेवण झाले माझे. तुमचं झालं का वहिनी जेवण? काय कोणती हो? काय काय कळलं नाही कोणती? कुणाची आयडिया आहे ती? प्रफुल्ल दादा, माहीत आहे काय? नाहीतर युवच नाहीतर युवच आहे. हा का? भाऊजी नमस्कार. प्रफुल्ल दादा कुठं गेलेत? प्रफुल्ल दादा झाले वाटतं गायब बाबा. ही आयडी कोणाची नवीनवाली?
सचिन दादा, कुठून आहात तुम्ही? आहेत का गेलेत? सचिन दादा नवीन असेल तर सबस्क्राईब करा. वहिनी, वहिनी कुठं गेले बाबा? वहिनी आली वहिनी. वहिनी, जेवण काय केले? काय ताई, वैयक्तिक लॉक करा लवकर. ताई, मी नाही तर होतो. हो का? वहिनी, जेवण काय केलंय? प्रफुल्ल दादा गेले काय हो? सगळ्यांनी कमेंट करायचे आहे लाईव्हला आल्यावर. कमेंट करत चला सगळ्यांनी. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हला. हाय सगळ्यांना. कमेंट करा सगळ्यांनी. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवर. Good evening. वहिनी गेली वाटतं बाबा.
सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे पटापट लाईव्हवर आल्यावर. हाय स्मिता ताई, झालं का जेवण? जेवण झालं का ताई? हो, आत्ताच जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? हो, काय जेवण केलंय? लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे लाईव्हला आल्यावर. सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला काही वेळ नाही मिळत ना माझे व्हिडिओ पाहायला ताई? आओ, मी मौतीला गेलेले होते. अं, मी घरी नव्हते स्मिता ताई, मी आज आले. आता आत्ता आले मगाशी, आता थोड्या वेळ थांबणार, परत उद्या सकाळी जाणार, तर डायरेक्ट तेरावं करूनच येणार आहे. माझे सासरे वारले ना, मिस्टरांचे चुलते. मी तिकडेच होते. कुठे गेलेल्या? गावी गावी. माझी पण आता चार पाच दिवस लाईव्ह नाही येणार आहे ना. हो का? अच्छा. मी पण आता लाईव्ह घेणार नाही चार पाच दिवस, तेरावं होईपर्यंत, त्याच्यामुळे आज घेतली आहे. आज कपडे वगैरे बाकी होते माझ्या आणण्याचे, मग ते घ्यायला आले. मग थोड्या वेळ केली चालू मी आत्ता जस्ट. पंधरा वीस मिनटं घेते बोलले, परत मला जायचंय मग तिकडे. सीसीवर बसणाऱ्यांनी कमेंट करा. चला सगळ्यांनी लाईक करा. थोड्या वेळच लाईव्ह आहे आपली, जास्त वेळ काय नाही. हाय. कमेंट करायचं आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर. सगळ्यांचे स्वागत आहे.
ये तो बताओ की तुम मेरे कौन हो, सॉन्ग वर व्हिडिओ बनवलाय बघा तरी एकदा, खूप वेळ नाही लागणार ताई. बर, लाईव्ह बंद झाली का स्मिता ताई? नक्की बघते बर का, नक्की. आणि कमेंट पण टाकते. मला फक्त माझ्या आत्ताचे व्हिडिओ आहे ना शॉर्ट, त्याला एक कमेंट टाका, मी तिथे जाऊन बघते. हां ठीक आहे, हो बघते बघते, नक्कीच बघते. कमेंट पण टाकते मी, लाईक पण करते. ओके. कमेंट करा सगळ्यांनी, सी सीवर असणाऱ्यांना लाईक करत चला. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवर.